अकोला जिल्ह्यातील akot तालुक्यातील मलकापूर गावात 13 ऑगस्ट रोजी सायंकाळी 7 वाजता एक धक्कादायक घटना घडली. नरनाळा वन्यजीव अभयारण्य अंतर्गत असलेल्या शहानूर रोडवर वाघाने गावात प्रवेश केला, ज्यामुळे संपूर्ण गावात भीतीचे वातावरण पसरले आहे. काही दिवसांपूर्वी वाघाने केलेल्या हल्ल्यात शेतकऱ्याला आपल्या प्राणास मुकावे लागल्याने या परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. यातच 13 ऑगस्ट रोजी रात्रीच्या वेळी वाघाचे दर्शन होताच गावकऱ्यांमध्ये खळबळ उडाली आणि त्यांनी आपापल्या घरांमध्ये सुरक्षितता शोधली. या घटनेमुळे शेतकरी विशेषतः भयभीत झाले आहेत. शेतीची मशागत करण्यासाठी शेतात जावे तरी कसे, असा प्रश्न आता त्यांच्यासमोर उभा ठाकला आहे. यापूर्वी वाघाने एका शेतकऱ्यावर हल्ला केला होता, ज्यामध्ये त्या शेतकऱ्याला आपला जीव गमवावा लागला होता. त्यामुळे गावात भीतीचे वातावरण अधिकच गडद झाले आहे. वन विभागाने गावात सुरक्षिततेची हमी दिली असली तरीही वाघाच्या उपस्थितीमुळे शेतकऱ्यांमध्ये आणि त्यांच्या कुटुंबियांच्या मनात अस्वस्थता आहे. वन विभाग आणि प्रशासनाने वाघाला पकडण्यासाठी आणि गावकऱ्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी तातडीने कारवाई करावी, अशी मागणी गावकऱ्यांकडून करण्यात येत आहे. शासनाने वाघाच्या हालचालीवर लक्ष ठेवून त्याचे निराकरण करावे, अशी अपेक्षा गावकरी व्यक्त करीत आहेत.
अपने शहर की हर खबर सबसे पहले देखने के लिए आज ही अकोला न्यूज़ नेटवर्क के YouTube channel को सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें ताकि हर वीडियो की नोटिफिकेशन सबसे पहले आपको ही मिले।